ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का। इसी की तर्ज पर युवा लायंस सामाजिक संगठना की ओर से महाराष्ट्र राज्य तर्फे आयोजित राज्य स्तरीय कुश्ती स्पर्धा महिला व पुरुष दो हज़ार तेईस का आयोजन दिनांक तेईस जनवरी को भातकुली में सुबह दस बजे से आयोजित किया गया है, जिसमें लाखों रुपए के इनाम व चांदी की गदा विजेताओं को देने का प्रावधान किया गया है। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में दिनांक इक्कीस जनवरी को योगेश गुर्धे द्वारा दी गई।
सर्व प्रतिनिधीचे मी इथं या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो आणि या आजच्या या युवा लायन्स ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा या आयोजनाबद्दल आपण प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. आपल्या भातकुली नगरीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा युवा लायन्स ग्रुप युवा लायन्स केसरी या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आपण आयोजन करणार आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून कुस्तीपटू तिथे येणार आहे. या या कुस्तीमध्ये जे गट आहे, महाराष्ट्र केसरी गट आहे, त्यानंतर कुमार केसरी कुमार गट आहे एक लहान मुलांचा, विदर्भ केसरी गट आहे, त्यानंतर महिला चॅम्पियन गट आहे आणि दुसरा म्हणजे आपले जे ग्रामीण क्षेत्रातील जे पैलवान आहेत यांना मोठ्या मोठ्या याच्या मोठ्या मोठ्या ज्या कुस्त्या होतात त्यांना जास्त तिथं वाव मिळत नाही. त्यामुळे आपण या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन या भातकुली शहरामध्ये करत आहोत. आणि या सर्व प्रतिनिधीचे मी इथं या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो आणि या आजच्या या युवा लायन्स ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा या आयोजनाबद्दल आपण प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. आपल्या भातकुली नगरीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा युवा लायन्स ग्रुप युवा लायन्स केसरी या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आपण आयोजन करणार आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून कुस्तीपटू तिथे येणार आहे. या अ, या कुस्तीमध्ये जे गट आहे, महाराष्ट्र केसरी गट आहे, त्यानंतर कुमार केसरी कुमार गट आहे एक लहान मुलांचा, विदर्भ केसरी गट आहे, त्यानंतर महिला चॅम्पियन गट आहे आणि दुसरा म्हणजे आपले जे ग्रामीण क्षेत्रातील जे पैलवान आहेत यांना मोठ्या मोठ्या याच्या मोठ्या मोठ्या ज्या कुस्त्या होतात त्यांना जास्त तिथं वाव मिळत नाही. त्यामुळे आपण या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन या भातकुली शहरामध्ये करत आहोत.